सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा येथील अॅन्टी करप्शन ब्युरोचे पोलीस कर्मचारी विनोद लोखंडे यांचे उपचार दरम्यान निधन झाले. 37 वर्षीय विनोद लोखंडे मागील रविवारपासून हॉस्पिटलमध्ये भरती होते. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर तत्काळ हॉस्पिटलमध्ये आणले गेले होते. त्याच रात्री त्यांना हॉस्पिटलमध्येच दुसरा झटका आला. उपचारानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाली होती. दरम्यान काल तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत त्यांची अँजिओप्लास्टी करण्यात आली, परंतु ते वाचू शकले नाही. लोखंडे यांच्या निधनाने एसीबीवर शोककळा पसरले. पत्नी, एक मुलगा आणि मुलगीसह मोठा आप्त परिवार त्यांच्या पश्चात आहे. लोखंडे यांच्या निधनाने त्यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराला मोठा धक्का बसला आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.